धडगाव बसस्टॅन्डमधील घाणीचे साम्राज्य साफ. स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत महाराज जपो वळवी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि नगरपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने धडगाव शहरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. बस स्टँड, पोलीस स्टेशन, न्यायालय, सरकारी दवाखाना आणि इतर ठिकाणांवर शंभरहून अधिक स्वयंसेवकांनी स्वच्छता केली. घाणीचे साम्राज्य पसरलेला बस स्टँड आज चकाचक दिसत आहे. जवळपास पाचशे किलो कचरा गोळा करून नगरपालिकेकडे सुपूर्द करण्यात आला. एक ट्रॅक्टर आणि पिकअप कचऱ्याने भरून नेले गेले आणि स्वच्छतेनंतरचा बस स्टँडचा आधी आणि नंतरचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. महाविद्यालयाच्या आणि नगरपंचायतीच्या सहकार्यामुळे ही मोहीम यशस्वी झाली असून नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.